Poultry Farmers and Breeders Association Nashik विभाग यांच्या वतीनं नाशिक चिकन फेस्टिवलचं काल उद्घाटन करण्यात आलं. चविष्ट आणि दर्जेदार चिकन बिर्याणीमुळे या फेस्टिवलला नाशिककरांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. या फेस्टिवलमध्ये आनंद ॲग्रो हे भरपूर प्रोटीन्स, विटामिन्स आणि मिनरल्स, कमी कोलेस्ट्रॉल, फॅट्स आणि कॅलरीज असलेले शंभर टक्के फार्म फ्रेश चिकन सोबत नाशिककरांच्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी सहभागी झाले आहे. प्रो चिकनला चिकन फेस्टिवलमध्ये नाशिककरांची मोठ्या प्रमाणात पसंती मिळत आहे. फ्रेश गुणवत्ता, भरपूर प्रोटीन्स या खासियतमुळे आनंद ॲग्रो ग्रुप समूहाचे चिकन हे प्रसिद्ध आहे. आनंद ॲग्रो ग्रुप या समूहाअंतर्गत तयार केलेले चिकन सर्वोत्तम गुणवत्ता राखून तयार केले जाते. सर्वप्रथम पक्ष्यांचे पालन पोषण नैसर्गिकरित्या आनंद ॲग्रोच्या फार्ममध्ये केले जाते. त्यानंतर चिकन शास्त्रशुद्ध स्वच्छ पद्धतीने कटिंगसाठी पाठवले जाते. त्यानंतर फार्म फ्रेश चिकन वातानुकूलित गाडीतून प्रो चिकन स्टोअर्सवर पाठवले जाते आणि त्यानंतर टेंडर फ्रेश चिकन वातानुकूलित ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध केले जाते. आनंद ॲग्रो फार्मतर्फे उपलब्ध असलेल्या चिकनचे विविध प्रकारही प्रो चिकन स्टोअर्सवर उपलब्ध करून देण्यात आले आहे, जसे की chicken curry cut, chicken with skin, skinless whole chicken, tender boneless, special drumstick, tender legs, special chicken keema, chicken liver, boiler अंडी, कडकनाथ अंडी, सुकवलेले मासे तसेच मसाले लावलेले मॅरिनेटेड मसाला लॉलीपॉप, स्पेशल मसाला टिक्का, मॅरिनेटेड मसाला ड्रमस्टिक आणि फ्रोझन प्रोडक्ट्स देखील उपलब्ध करून देण्यात आले आहे. सर्व गुणवत्तेमुळे आनंद ॲग्रो ग्रुपच्या फार्म फ्रेश चिकनला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आनंद ॲग्रो ग्रुप समूह विकासाकडे वाटचाल करत असताना ग्राहकांच्या परिपूर्ण सेवेसाठी त्यांनी शहरात चार शाखेंसह प्रो चिकन स्टोअर्सची स्थापना केली. गंगापूर रोड, उत्तम नगर, काठे गल्ली, इंदिरानगर या ठिकाणी आनंद ॲग्रो फार्मचे फ्रेश चिकन उपलब्ध करून देण्यात आले आहे. यावेळी आनंद ॲग्रो समूहाचे चेअरमन उद्धव आहिरे यांनी अधिक माहिती दिली.
नाशिकला ह्या डोंगरे विद्यार्थी मैदानावरती भव्य अशा चिकन फेस्टिवलचे आयोजन केलेलं आहे. हे आयोजन नाशिक आणि महाराष्ट्रातले जे काही कुक्कुटपालक शेतकरी आहेत त्यांच्या वतीने हे सगळं आयोजन केलेलं आहे. आपण इकडे बघाल, सगळीकडे जवळपास दोन हजार कोंबड्या इकडे त्यांची बिर्याणी तयार होते, त्याचा फ्राय तयार होते आणि बॉईल अंडे पण आम्ही इथे तयार करून लोकांना आता सर्व करणार आहोत. आज पाच हजार लोकांची उपस्थिती आम्हाला या फेस्टिवलमध्ये अपेक्षित आहे आणि उद्या जवळपास दहा हजार लोकांची उपस्थिती मला अपेक्षित आहे. असं हे पंधरा हजार लोकांसाठीचं एक चिकन फेस्टिवल हे नाशिक नव्हे तर महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं असं एक चिकन फेस्टिवलचं आयोजन असेल असं मला वाटतं. आणि या निमित्ताने मी सगळ्या नाशिककरांना आवाहन करेल की त्यांनी ह्या चिकन फेस्टिवलचा अ, लाभ घ्यावा. इथे या फेस्टिवलमध्ये आम्ही अ, एक प्लेट बिर्याणी, अ, फ्राय आणि बॉईल अंडा अ, विद्यार्थी आणि महिलांसाठी अवघं पंचवीस रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे आणि जे पुरुष असतील त्यांच्यासाठी आम्ही तीस रुपयामध्ये ही अ, एवढी मोठी प्लेट उपलब्ध करून दिले, तरी सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
तसेच संचालक वैशाली आहिरे व श्रुती आहिरे यांनी देखील अधिक माहिती दिली.
चायनामध्ये जो करोना म्हणून जो आजार आलाय, तर तो वेगळ्या अ, याच्याने कुठल्या तरी वेगळ्या अ, कारणाने झालेला आहे, पण तो कोंबडीवर खपवला गेला आहे. त्याच्यामुळे पूर्ण आपल्या इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पोल्ट्रीवर खूप त्याचा खूप मोठा परिणाम झाला आहे की लोक चिकन खात नाही आहे. पण तसं काहीच नाही आहे. आज जर तुम्ही बघाल, चिकन फेस्टिवलला इतकी लोक व्हिजिट करतायत, मस्त बिर्याणी आणि फ्राय आणि अंड्यावरती ताव मारतायत. जर तसं असतं, कोंबडीमध्ये तो आजार असतात, आम्हीच लोकांना खाऊ दिलं नसतं. आम्ही कोणाच्या स्वास्थ्याशी खेळू शकत नाही आणि आमची ही जबाबदारी आहे. आणि आज पोल्ट्री व्यवसाय हा एक शेतीला पूरक व्यवसाय आहे. सगळे शेतकरी लोक याच्यावर डिपेंड आहेत आणि शेतीमध्ये काय पिकतं त्याला एक जोडधंदा म्हणून त्याने ह्या व्यवसायामध्ये प्रवेश केलेला आहे, कर्ज काढलेलं आहे. आणि हा अशी अचानक ही आलेली आपत्ती शेतकरी किंवा व्यावसायिक ॲक्सेप्ट नाही करू शकत आहे, कारण कोंबडीची प्रोडक्शन कॉस्ट आहे सत्तर रुपये आणि आज विकतोय आपण पंचवीस ते तीस रुपयामध्ये. तर ही खूप वाईट परिस्थिती ज्या लोकांनी पसरवलेली आहे मीडिया थ्रू, ही निगेटिव्हिटी सगळी कोंबडीविषयी आणलेली आहे. लोक मटण खात आहे, पण मासे आणि कोंबडीवर बहुतेक त्यांची काहीतरी नाराजी असावी. अशा लोकांनी तो न्यूसेन्स क्रिएट केलेला आहे आणि अशा लोकांना काहीतरी शासन व्हायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या चिकन फेस्टिवलच्या निमित्ताने आम्ही लोकांना हेच दाखवणार आहोत की इतकी लोक इथे चिकनचा आस्वाद घेत आहेत, तर या चिकनमध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की जी तुमच्या शरीराला आणि तुमच्या स्वास्थ्याला हानिकारक असेल.
कंपनीचं आहे स्टार्टअप. आम्ही ह्याच्यामध्ये आत्ता चार आउटलेट्स खोलले आहेत, इंदिरानगर, मा- अ, गंगापूर रोड, उत्तमनगर आणि अ, काठे गल्ली आणि आमचे एक आउटलेट मालेगावला पण आहे. आमचा कन्सेप्ट चिल्ड चिकनचा आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एका सेंट्रलाइज जागेवरनं चिकन कापतो आणि चार आउटलेट्सला ते सप्लाय करतो अ, अशा आईसच्या लादीमध्ये. त्याच्याने अ, त्याच्यामध्ये किटाणू क्रिएट नाही होत, म्हणून ते अ, जास्त फ्रेश, टेंडर आणि हायजेनिक आहे. अ, आणि आम- याचा करोनाचा इम्पॅक्ट बऱ्यापैकी आमच्या चिकन आउटलेट्सवर पडला आहे, पण याचा काहीही दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे. हे फेक व्हॉट्सअप मेसेजेसने स्प्रेड झालं आहे. तर माझी हीच विनंती आहे की अ, हे अ, गैरमाहिती अ, आहे आणि तुम्ही परत चिकन खायला चालू करायला पाहिजे.
याच पार्श्वभूमीवर डोंगरे वसतिगृह मैदानावर आयोजित नाशिक चिकन फेस्टिवलमध्ये आनंद ऍग्रो समूहाच्या दर्जेदार फार्म फ्रेश चिकनला नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.